मेटाव्हर्स म्हणजे काय? मागच्या वेळी आपण वेब थ्री पॉईंट झिरोबद्दल ऐकले. वेब थ्री पॉईंट झिरोचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मेटाव्हर्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि व्हर्च्युअल रियालिटी यांचा पूर्णपणे वापर करून बनते ते म्हणजे मेटाव्हर्स. संपूर्णपणे आभासी आणि डिजिटल जग. पण ते इतके हुबेहूब ज्यामुळे असा प्रश्न पडेल की खरे जग चांगले की आभासी जग? नक्की काय आहे मेटाव्हर्स? मेटाव्हर्स हा ए आय आणि व्ही आर यांच्या मदतीने गाठलेला वेब थ्री पॉईंट झिरोचा फार मोठा टप्पा आहे. मित्रांसोबत स्मार्टफोनवर व्हिडिओ कॉल करण्याऐवजी जर ते मित्र खरोखर मोबाईलमधून बाहेर आले तर? ऑफिसची मीटिंग घरबसल्या करता करता तुमचा एक भाग ऑफिसमध्ये असला तर? बेडरूममध्ये बसून स्टेडियममध्ये बसण्याचा अनुभव घेता आला तर? हे सर्व शक्य आहे मेटाव्हर्समध्ये. मेटाव्हर्समध्ये अनेक आभासी विश्व तयार केले जात आहेत. तुम्ही स्वतः त्यात जाऊ शकता एका अवताराच्या स्वरूपात. ते तुमचे एक थ्री डी मॉडेल असेल, अगदी हुबेहूब. ते तुमचे मॉडेल या डिजिटल जगात कुठेही जाऊ शकते, तेही एका क्लिकवर. बटण दाबले की तुम्ही गोव्याला, एका बटन क्लिकवरती तुम्ही हिमालयात, एका क्लिकवर तुम्ही अमेरिकेत, तर एका क्लिकवर तुम्ही अगदी चंद्रावर सुद्धा जाऊ शकाल. मेटाव्हर्समध्ये नक्की काय काय करता येईल? मेटाव्हर्समध्ये ते सर्व कामे करता येतील जी तुम्ही खऱ्या आयुष्यात करता. शिक्षण, ऑफिसची कामे, मीटिंग, खेळ, फिरणे, भेटणे, बोलणे, अगदी सर्वच. मेटाव्हर्समध्ये तुम्ही सर्व गोष्टी करू शकता ज्या तुम्ही खऱ्या आयुष्यात करू शकत नाही. एका क्लिकवर तुम्ही अमेरिकेत जाऊ शकता, एका क्लिकवर तुमचे अवतार कपडे बदलू शकता, हव्या त्या ठिकाणी मीटिंग करू शकता. खऱ्या आयुष्यात अनेक खेळ तुम्ही कदाचित खेळू शकत नाही, पण मेटाव्हर्समध्ये तुम्ही कोणताही खेळ आणि कितीही वेळ खेळू शकता आणि साहजिकच तुमचे शरीर दमणार नाही. घरात बसून तुम्ही प्रात्यक्षिक करू शकता, शाळा कॉलेजमध्ये प्रत्यक्ष जाण्याची गरज नाही. या सर्व ठिकाणी तुमचा अवतार म्हणजे थ्री डी मॉडेल जाणार. तुम्ही घरात बसून जे बोलाल, जे कराल तेच तुमचा अवतार त्या ठिकाणी करेल. तुमचे मित्र, नातेवाईक आणि इतर लोकही याच पद्धतीने त्यांचे थ्री डी अवतार पाठवतील. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर ही एक प्रकारची गेम आहे ज्यात तुम्ही शून्यातून तुमचे डिजिटल आयुष्य सुरू करू शकता आणि पुढे जाऊ शकता. पैसे मिळवता येतील, मजा करता येईल, शिकता येईल, सर्व काही करता येईल आणि काहीही शारीरिक इजा होण्याची, आजारी पडण्याची किंवा मरण्याची भीती नसेल. मेटाव्हर्समध्ये जाण्यासाठी काय काय आवश्यक आहे? मेटाव्हर्समध्ये जाण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे फक्त चांगलं स्पीड असलेलं इंटरनेट, बस. Smartphone, computer, V R glasses, A R headset इत्यादी गोष्टी गरजेनुसार लागतीलच.
मेटाव्हर्सचे फायदे. मेटाव्हर्समुळे अनेक नवीन व्यवसाय यात येऊ लागले आहेत. त्यामुळे मेटाव्हर्समध्ये अनेक नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत. अगदी इंजिनियर, फॅशन डिझायनरपासून चप्पल विकणाऱ्यापर्यंत सर्वांनाच येथे नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत. ते कसे बघूया. आता तो तुमचा अवतार म्हणजे थ्री डी मॉडेल असेल. त्याला जर तुम्हाला नवीन कपडे घ्यायचे असतील किंवा दाखवायचे असतील तर तुम्हाला ते मेटाव्हर्समध्येच विकत घ्यावे लागतील. मेटाव्हर्समध्ये जे फॅशन डिझायनर्स कपडे बनवतील त्यांच्याकडून तुम्ही ते कपडे विकत घेऊ शकता. त्यामुळे त्यांनाही उत्पन्न मिळेल. तसेच तुम्हाला जर एखादे घर घ्यायचे असेल, एखादी जागा घ्यायची असेल, एखादी गाडी घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला खर्च करावा लागेल आणि तोही मेटाव्हर्समध्येच. मेटाव्हर्समध्ये सर्वांचेच फक्त अवतार जात आहेत. त्यामुळे कोणीही कोणाला शारीरिक इजा पोचवू शकत नाही. गुन्हेगारी तशी कमी असेल असा अंदाज वर्तवला जातो आहे. सर्वच व्यवहार हे आभासी चलनाद्वारे होतील. त्यामुळे चोरी, दरोडा इत्यादी गोष्टी मेटाव्हर्समध्ये नसतील. मेटाव्हर्समध्ये तोटे कोणते आहेत? मेटाव्हर्समध्ये तोटे तसे सध्या कमी आहेत. हॅकिंग आणि मेटाव्हर्सचे कमी ज्ञान यामुळे थोडी अडचण येऊ शकते. सर्वच गोष्टी आणि माणसे ही निनावी असल्याने ट्रॅक ठेवणे अवघड आहे. पोलीस, सुरक्षा यंत्रणा आणि आपत्कालीन यंत्रणा अशी कुठलीही सुविधा सध्या तरी मेटाव्हर्समध्ये नाही. मेटाव्हर्स आणि त्यासंबंधित अनेक व्यवसायांमध्ये अनेक कंपन्या सध्या गुंतवणूक करत आहेत. या आभासी जगात अनेक नवीन गोष्टी येत आहेत आणि येणार आहेत. कदाचित आपले भविष्य मेटाव्हर्समध्येच आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत या मेटाव्हर्समध्ये तुम्हाला कसे जाता येईल, तिथे कसे पैसे मिळवता येतील आणि सर्व गोष्टी सध्या तरी फुकटात कशा करता येतील. धन्यवाद.